Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची 100% कर्ज माफ करावीत, अन्यथा जत तालुक्यातील गावे कर्नाटक राज्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून लेखी परवानगी मिळावी, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेना जत यांच्या वतीने तहसीलदार प्रवीण धानोरकर जत यांना देण्यात आलं आहे. जत तालुक्याकडे शासनाने सतत दुर्लक्ष केले आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ म्हणून ओळखला जातो. तालुक्यात पाणी टंचाई, रासायनिक खतांचे वाढलेल्या किमती, अनेक प्रकारचे प्रदूषण अशा अनेक समस्यांनी शेतकरी वर्ग पूर्ण कर्जबाजारी झाला असून यामुळेच जत तालुक्यातील शेतकरी यांनी राष्ट्रीयकृत बँकेकडून अथवा सहकार बँकेकडून शेती संबंधित जी कर्जे घेतली आहेत ती कर्जे 100% शासनामार्फत माफ व्हावीत, अन्यथा जत तालुक्यातील अनेक गावांना कर्नाटक राज्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी शासनाकडून लेखी परवानगी मिळावी, अशा मागणीचे निवेदन जत तालुका मनसेतर्फे तहसीलदार यांना देण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष कृष्णा कोळी, सांगली जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा महादेव कृषी महादेव उजगोंड, शहराध्यक्ष श्रीकृष्ण तळेकर, शहर उपाध्यक्ष शरद चव्हाण, शहर उपाध्यक्ष परशुराम वास्टर व गुंडू पवार, दिनकर होनमाने, जकाप्पा मिसाळ, भगवान होनमाने, बंडू होनमाने असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.